काय चाललंय सासूनच लागा?
काय नाही, पोशाख झालाय आज तुमच्या नानाला कामगार संघटनेतला.
बघा, दीपावली पाडवा झाला चालू बरं का इकडं.
फुल पोशाख.
दिवाळी पाडवा सोरा.
टावेल, टोपी आणि मिठाई आणखीन आली त्यांना.
हा.
हा काय मिठाई.
मिठाई.
हो.
मिठाई मध्ये त्यात काय असतं बॉक्स मध्ये माहितीये का?
खायला.
खायला.
स्वराला खायला.
आणि त्यात बोनस असतो.
ह्यात होय.
हो, कामगारांसाठी. ती राहू दे.
असेल.
ती नाही, त्यात असतो. ती फोडाय नको, ती अण्णा लय फुडतो, ते अन्नाचा आहे. हाय का ना गाई? बघू कसला पोशाख आहे, दाखवू घ्या शर्टाच कापड.
इथं ठेवा की.
इकडं दाखव.
नाही, नाही.
दाखवा की कसला पोशाख घेतलाय.
काळी पॅन्ट आहे आणि शर्ट असं प्लेन आहे, पांढरा मस्त.
बघा, या अन्नाचा पोशाख आहे कामगार.
चांगले कापड आहे.
तर असू दे, चला तर आता.
टोपी आहे हा. टोपी लई का मोठी आहे. असू दे.
तर महत्वाचं म्हणजे तुम्हाला पहिल्यांदा दाखवतोय.
आणि टावेल आहे बघा, टावेल मस्त आहे, सॉफ्ट.
दोन टावेल भेटले तर काय ग?
एकच.
आणि त्याच्यावर एक टावेल होता की पिशवीत?
नाही.
तेवढाच होता का?
आणि मिठाई आहे.
तिथंच राहून द्याय ती.
साड्या काढून दे की.
हा, काढा की.
हे बघा, तुम्हाला आलाय लंडनच्या ताईकडे गिफ्ट.
थांब थांब, सगळं दाखवते, काढच.
बघा, असं कागद आहे, तुम्ही बघू शकता.
तरीही चेहरा दिसून दे की तुझा.
पाठवलंय.
आणि ही मिठाई तसंच बॉक्स ठेवलाय.
मिठाई. आणि रुमाल आलाय बघा त्यात. आणि मिठाईचं मिठाई खाऊन टाकली तवाच बरं का.
देते, दे तिला.
आणि ताईनी का नाही 15 दिवस आधी शर्ट पाठवला ना. बाळाजी की 2 मिनिट ही.
जा तू बाहेर खेळायला घेऊन, ते बाहेर खेळायला घेऊन जा 2 मिनिटं.
खेळायला जा.
मग शांत बस.
हो. हे शर्ट पाठवलाय बघा असा. शर्ट कधी पाठवला माहिती का?
तरी-
15 दिवस झाले शर्ट पाठवून ठेवलाय, कारण की रक्षाबंधनला राखी पाठवली, पण रक्षाबंधन होऊन 2-3 दिवसांनी राखी आली ना, त्यामुळे ताईंना भाऊबीजीसाठी आधीच पाठवलंय. ती मिठाई दिली, ते आम्ही खाऊन टाकलेलं, बॉक्स ठेवलाय तुम्हाला दावायला. का माहितीये का, त्यांनी दिलं.
खराब होणार त्या दिवशी.
हा, खराब होणार खाल्ले.
आणि ते दाखवाय त्यावेळेस पाहिजे होतं. असा बॉक्स आहे बघा.
ताई बाळा तर तुला पिना खेळायला.
तर शर्टाचा उद्या भाऊबीज आहे ना.
आता उद्या घाला शर्ट, पण आता ओपन कर.
हा, कर कर. तर खरंच खूप छान शर्ट आहे. आणि शर्टाची किंमत काय आहे माहिती आहे का तुम्हाला त्याची? नको किंमत सांगायला बरं का, बहीण भावाची किंमत नसती करायची कधी, पण खूप महाग शर्ट आहे.
आणि त्याच्याबरोबर हा रुमाल आलाय.
खूप महाग आहे.
आणि शर्ट उलगडून दाखवतो मला का.
पूर्ण दाखवू, पूर्ण दाखवू. हा, तर बघा असा शर्ट आहे.
मस्त आहे, कलर पण छान आहे.
तर तुम्ही सांगा मला, कलर चांगला दिसेल का या शर्टाचा? मला खूप शर्ट आवडला, खूप भारी शर्ट आहे.
शर्ट चांगला आहे.
ताईने माझी चॉईस काढली खरी. तर असू द्या.
मग पैसे.
सर कशाला पैसे काढलेत बस?
मग पाहिजे.
कशी गडी घातली हाय, अशी गडी घालून ठेवते शर्ट.
हा.
भाऊबीजेला शर्ट.
तर शर्ट आहे, पर त्याचा रुमाल आहे, ती राहून देत नको रू, ती इथं ठेव.
मग काय घालायचं
आणि आता इथे बघा साड्या.
हा. बघा आता या दोघींच.
साड्या घेतल्या हो का?
आय
हम्म. हम्म.
आणि एक अशी मस्त
काय बोला आहे तर.
आता काय ती दाखवते ते मी काय बोलू?
साडी साडी पण कमेंट करून सांगा कशी आहे. बघा अशी साडी आहे.
तर हे दोन साड्या आहेत बघा, आईला एक आणि एक
हा. दोन आहे इथे, थांबा दाखवते एक.
मला.
ताईला ती ब्लाऊज पीस आहे.
कलर आत एका कलर आहे काय?
मुक्ती.
हा, तर ही कुठली साडी?
चंद्रकोर.
चंद्रकोर साडी बघा, मस्त चंद्राची कोर.
हा.
हा, चंद्रकोर साडी म्हणायची याला, त्या चंद्राची कोर असती.
हा.
आणि दुसरी साडी आईसाठी, कारभारींसाठी. आता हे दोघी चॉईस करते कुठली साडी कोणाला घ्यायची. आई
काय मला करायचंय, मला नको साडी, तुला घेऊन दे.
हा का.
बघ की साडी या पडला
बघू.
ही एक आहे हा.
आवडली का तुला? दोन साडी अशी आणली ती खालची साडी आईला आणली बघा, मी आणली बरं का.
हम्म.
खालची साडी आईला आणि वरची साडी तिला आणली आहे. तिला ही कलर आवडतो.
आणि मी घरी वापराय घेतली.
आणि ती ती पहिली आणली त्यातच टाकली ती.
असली घरी वापरायची आपली साधी सिल्क हलकी फुलकी बाहेर जाता येता घरी म्हणून.
हा, आईला आवडली लागा ती.
जरा
<laughs> मला मला होय.
जरा हा आवडली म्हणल्या घेऊ द्या जरा कागदात ठेवा. हा आता आवडली
मग काय आईला
राहू दे, ही घालती आता, ही घालती, कोणची बी घालती.
दे.
राहू.
नाही, आईला खालची महत्वाची आणली बरं का मी, बॉक्स मधली, बॉक्स मधली, बॉक्स मधली.
कोणची खालची? ही होय, चंद्रकोरची होय, ती घालती.
हा हा, आई लय भारी दिसेल चंद्रकोरची.
मग काय.
हे मला.
तर ती माझी आवड आहे बरं का.
हा ते दिले तुला तुला.
आता आईची आवड आईला कुठली पडती या त्याच्यावर सगळा खेळ आहे.
हम्म. हे बॉक्स नाही ठेवायला घे जरा, कपडे खराब होते ती.
एक साडी त्यातली चंद्रकोरची उघडून दाखव, तशी ठेव वरती साडी.
किती ठेवते वर. हो का अशी दावली की मग अशी हो का.
मग चांगली आहे की, चांगली आहे ना, तर त्यांना घ्यायची असली तर घेऊन दे, मला दुसरी घे.
हो हो. असं मस्त असं आहे बघा ही साडी. आणि पदर आहे का इथं असं ओपन नाही केली हा का.
मस्त आहे पण, मस्त आहे पण अय जीव निघाला की त्यातनं ते साडी.
ही पदर आहे. नाही दाखवते त्यांना उघडून.
होय, त्या साडीने जीव निघा नाही घ्याय म्हणती आयु.
जीव नाही
अगा
नाही नाही, तुमचं
दाखवायला लावली त्यांनी डबल. जीव नगायला काय असं काय आहे हे?
तुम्हाला आवडली या, तुम्ही म्हणला
दाखव दाखव
आवडते का?
चंद्र.
कुठल्या बी साड्या आवडते त्याच कसल्या का असताना ते पण आवडते.
दाखव की साडी उघडून, चंद्रकोर कशी साडी आतनी पदरी दाखव की.
दावली की आता दावल्यात पदर बी. हो का हो का असं आहे पदर. हो का हो का ही पदर आहे.
आहे चांगला पदर. हं.
हो का
बघा अशी साडी
पहिला सक्रातीला मला
हो का
ए,
बघा. आणि जीव अडकलाय कोणाचा?
हो का ही ब्लाऊज पीस आहे इकडं.
आय म्हणजे तिचा जीव अडकलाय.
हा.
दिली तर होईल सक्रातीला मला, आणि नाही दिली तर
अगं तू साडी आणली या त्याला काय.
हे तुला.
माझ्यासाठीच होईल.
आणि ती संक्रांतीला मागच्या बार आणली ती मोडली का साडी?
हाय की हो.
कशी काय साडी ती?
तुला
हो मला दे.
ती बी अशीच आहे.
हो हो, बर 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 मला हा,
मग पैसे.
नका त्यांना घालायचं असलं तरी घालून दे.
थांबा आता मिठाई.
नाही नाही, खास तुझ्यासाठी आई. कारभार तुझं काय म्हणणं आहे?
माझं नाही बाय काय म्हणणं, काही नाही माझं. कुठे गेला ग बॉक्स यातला?
द्यायची आईला आणि ती
द्यायची की. ती बी द्यायची, ती बी द्यायची.
समज्या
बघा, म्हणजे हिच्या मानतच नाही बरं का.
हो, सगळ्यात द्यायची. आता मिठाई खुलू तोपर्यंत तोंड गोड.
बर बघूया. अण्णा आलं, अण्णा खावाय तुला.
राहू द्या, खायचीच असते. अण्णा कशाला खावते? अण्णाला काय करायचं?
अण्णाला ती मिठाई बसली, त्यात असतो पैसे. हो ती आल्यास फोडून दी, नको.
नसतं. नाही, त्यात नसतं पैसे.
अगं नको फोडाय, ती आल्या फोडून दी, नको फोडाय ती.
नको की. नाही तर काय म्हणत असू दे.
अगं नको फोडू, अगं नको फोडू,
काय माग सर. नको.
असू दे की, खाऊ दे.
नको फोडू. अगं अण्णा खवाय तुला.
अशी
नाही तर
त्यात असतो अगं, त्यात बोनस असतो.
ह्यात नसतो.
अगं त्यात असतो अगं, मला माहिती आहे.
बरं असू दे. माझ्या बसता दे बोनस. हं. चल खाऊ की.
आता अण्णा यांचं का आवड करणार बघा दोघींचं बी.
माझं नाही तर आवडतं तुम्हालाच नाव सांगणार आहे.
दोघीला चांगलं शेपलून द्या, खवळून द्या. माझं काय, मी उलट मागे सरणार आहे बुवा. स्वरा मागे सर.
त्याला चिकट टेप व्हायला. आंबेडकर चौक मिठाई.
फलटण तिथं मिठाई जोरात मी इथे.
कुठं बा?
फलटण आंबेडकर चौकात.
मला दे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
थांब, मी देते तुला, थांब.
स्वर थांब,
कुठे तर पैसे
ह्यात नसतं तर थांब, गुलाबजाम. थांब थांब.
गुज्जा.
ते वैताग चलच.
समजायला ठेव, ठेवा.
किधर ते कटाया खाणार नाही ताई तू.
हे म्हणा.
धर.
धर तुम्हाला.
तुम्हाला
नको मला बोल. मला घेतलं होतं मी केलं होतं. आता राहू द्या.
स्वरान खाल्लं का?
घ्या की तुम्हाला.
हम्म.
हे हाय का खा की.
घेतलं की आता. होय बाजूला.
तोंडला गोड झालं.
ऊन कसलं पडलंय बाहेर.
बघ थांब, थांब देते तुला. काय पाहिजे तुला?
लाडू दिला.
लाडू.